राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय आणि संपूर्ण पेशव्यांचे पुण्यातील सर्वात मोठे श्रद्धास्थान, पुण्याच्या मध्यवर्ती वस्तीत असलेले तांबडी जोगेश्वरीचे मंदिर. पुण्याची ही ग्रामदेवता आणि आपण याच ग्रामदेवतेच्या, या भगवतीच्या दर्शनाला आज आलो आहोत. आप्पा बळवंत चौकातून रस्त्यावर उभं राहिलं की आपल्याला भगवतीचं अनायसे दर्शन घडतं. तर जेव्हा आपण मंदिराच्या दारातनं आत जातो, आत डोकावतो, तर आपल्याला पेशवेकालीन अत्यंत जुने, अत्यंत महत्त्वपूर्ण असे हे मंदिर दिसते. पण या मंदिराचा इतिहास हा नवव्या शतकाच्याही पूर्वीचा आहे. आपण बघू शकतो पेशवेकालीन कारंजा आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर मंदिरामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा भव्य असे दगडी चिऱ्यांचे बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. देवीच्या समोर देवीचे वाहन सिंहराज आपल्याला एका सुंदर अशा नक्षीदार चौथऱ्यावर बसलेले दिसतात. आणि मग आपण वळतो देवीच्या गाभाऱ्याकडे. गाभाऱ्याच्या डाव्या हाताला आपल्याला नागरूपी राहुकेतू दिसतात आणि मग गाभाऱ्याकडे वळल्यावर आपल्याला भगवतीचं सुंदर सालंकृत दर्शन होतं. यामागेच देवीची मूळ चतुर्भुज मूर्ती आहे जी तांबडी आहे. देवीच्या वरच्या हातामध्ये डमरू त्रिशूल आहे, खालच्या हातामध्ये पानपात्र आणि राक्षसाचे मुख आहे. तर असं हे देवीचं तांबडं स्वरूप आहे. या अवतारामध्ये देवीनी महिषासुराचा जो सेनापती होता ताम्रासूर याचा वध केला होता आणि म्हणूनच देवीला ताम्र जोगेश्वरी म्हणजेच तांबडी जोगेश्वरीचं नाम प्राप्त झालं. मंदिराच्याच आवारामध्ये आपल्याला भगवान शंकराचं, भगवान गणरायांचं आणि भगवान महाविष्णूंचं मंदिर बघायला मिळतं. खरं तर मंदिरात येणाऱ्या बहुतेक लोकांना हे मंदिर लक्षात येत नाही, कारण जवळच पुजाऱ्यांची घरं पण आहेत. पण आपण बघू शकतो भगवान गणरायांची सुंदर अशी इथे मूर्ती आहे. त्यानंतर गणरायांचं दर्शन आपण करून पुढे गेल्यावर आपल्याला भगवान महाविष्णूंचंही दर्शन घडतं. तर एकंदरीत देवी पंचायतनाच्या आधारे या मंदिराची रचना झालेली आपल्याला लक्षात येते. नवव्या शतकामध्ये पुनवडी हे गाव फक्त कसबा पेठेपुरतं होतं आणि आंबील ओढ्याकाठी एका पाटलाच्या शेतामध्ये एका चौथऱ्यावरती ही देवी होती. पुढे पेशव्यांनी पुण्याचा विस्तार केला तेव्हा ती जमीन आपल्या हाती घेतली आणि देवीचं भव्य असं दगडी मंदिर बांधलं. पेशव्यांची कुलस्वामिनी श्रीवर्धनची जोगेश्वरी पण तिथे जाऊ न शकल्यामुळे पेशव्यांचं कुटुंब आणि पेशवे स्वतः या मंदिरात नित्य येत असत. तर असं शिवरायांच्या, मासाहेब जिजाऊंच्या, पेशव्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं भगवतीचं हे अत्यंत जागृत ठिकाण पुण्याच्या मध्यवर्ती क्षेत्रामध्ये आहे. पुण्यनगरीची ही ग्रामदेवता आहे, पुण्यनगरीचं हे शक्तिपीठ आहे. तर या नवरात्रात आपण नक्की सहकुटुंब या भगवतीच्या दर्शनाला या. भगवतीच्या दर्शनाने आपल्याला नक्कीच आनंद प्राप्त होईल. जय भवानी, जय जगदंब.